हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 28 जानेवारी 2025, शालिवाहन शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास पौष, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची चतुर्दशी तिथी आहे. रात्री 7:37 अमावस्या तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे. नक्षत्र मित्रांनो पूर्वाषाढा नक्षत्र आहे. सकाळी 8:59 उत्तराषाढा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वज्रयोग आहे. रात्री 11:51 सिद्धी योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. सकाळी 8:10 शकुनीकरणाला सुरुवात होईल आणि रात्री 7:37 चतुष्पात करणाला सुरुवात होईल. तसेच उद्या पहाटे 6:55 नागकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मकर राशीत असेल, चंद्र धनु राशीत, गुरु वृषभ राशीत, शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 7:15 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:28 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षर, एक फूल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमानसत ब्रह्म द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके 1946 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतू पौष मासे कृष्ण पक्ष भौम वासरे पूर्वाषाढ नक्षत्रे वज्रयोगे विष्टीकरणयुक्तायां चतुर्दशी शुभतिथौ वीर गोत्रोत्पन्नमं मी कडप्पा ममपात दुरितक्षयद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्यदेव पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 8:10 आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वर बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे मित्रांनो. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो.
मित्रांनो, आजची रात्र अमावस्येची असल्याने कोणत्याही प्रकारच्या धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त उपलब्ध नाही. अशावेळी आपल्या फायद्यासाठी कोणत्याही धार्मिक विधीसाठी नव्याने काही मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करण्याचा प्रयत्न करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका, कारण एकदम इमर्जन्सी असेल तरच यांचा वापर केला जातो, तोही पंडिताच्या माध्यमातून जन्मकुंडली तपासून. कारण या अमावस्या दरम्यानच्या काळातील कोणतेही मुहूर्त परिपूर्ण नसतात, त्यात काहीतरी कमी असल्याने मिळणाऱ्या फळात देखील कमीपणा येण्याची शक्यता राहते. शिवाय विधी दरम्यान काही बाधा उत्पन्न होण्याची देखील शक्यता राहते. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, सकाळी 8:10 विष्टीकरण असणार आहे. त्यानंतर चतुर्दशी श्राद्ध कर्म आहे देखील मित्रांनो. ज्या या तिथीवर जर आपले पूर्वज कोणी आपल्याला सोडून गेले असतील परलोकामध्ये तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा पंडिताच्या माध्यमातून आणि अपराह्न काळी करा मित्रांनो. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता मित्रांनो. राहू काळ दुपारी 3 ते 4:30 वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे आपले कुठलेही काम तो सक्सेस होऊ देत नाही मित्रांनो. रेग्युलर असेल ते कामे आपल्याला करणे भागच आहे, परंतु नव्याने काही महत्त्वाची अशी कामे या वेळेमध्ये आपल्याला टाळायची, जेणेकरून त्यात आपल्याला अपयश येणार नाही. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये गुरु 12 ऑक्टोबर ते 2 फेब्रुवारीपर्यंत वक्री असणार आहे. पुढे 4 दिवस स्तंभी, नंतर परत पहिल्यासारखा मार्गी होईल मित्रांनो. मंगळ देखील 6 डिसेंबरपासून ते 24 फेब्रुवारीपर्यंत वक्री आहे, त्यानंतर तो पहिल्यासारखा मार्गी होईल मित्रांनो. मित्रांनो, हे दोन्ही ग्रह आपल्या कुंडलीशी जसे संबंधित असतील त्याचप्रमाणे आपल्याला फळ प्रदान करतील मित्रांनो. शुभ असेल, अशुभ असेल किंवा मिश्र स्वरूपाचे फळ असेल, हे सांगण्यासाठी किंवा समजून घेण्यासाठी आपल्याला जवळच्या ज्योतिषाकडे जायला पाहिजे, तरच आपल्याला कळेल की हे दोन्ही ग्रह आपल्याला कसे फळ देणार आहेत स्थानासंबंधी आणि त्यांच्या दृष्टीसंबंधी मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मते सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम. शिवशंभो महादेव.